नमस्कार मित्रांनो, मी Jyotsna Koli, Jyotsna Koli चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत शेंगट, झटपट असं बनवणार आहोत, लगेच होईल ही रेसिपी. आणि त्याच्यासाठी काय काय लागणार ते बघा. मेन म्हणजे पहिलं शेंगट म्हणजे काय ते जाणून घ्या. शेंगट म्हणजे अशी मिक्स मच्छी छोटी छोटी, हे बघा तुम्हाला दिसत कोलंबी आहे, मांदेली आहे, मोदकं आहे, टेंगली आहे, म्हणजे असं ओली मच्छी असते छोटी, तिला शेंगट बोलतात. तर आपल्याला काय काय लागणार ते मी तुम्हाला दाखवते. हे लसूण, मिरची, कोथिंबीर ठेचून घेतलेली आहे, चिंचेचा कोल आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, तेल लागणार आहे आपल्याला थोडा, आणि आपले मसाले. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी दाखवते तुम्हाला कसं करायचं आहे ते. सर्वात आधी आपण ही पेस्ट घेतली आहे ना, जी ठेचून घेतलेली आहे मी, त्याच्यात मी तेल टाकून घेते. हे बघा, ह्याच्यात मी तेल टाकून घेतलं आहे. आता ह्याच्यात मी आपले मसाले टाकून घेते. पहिल्यांदा हळद टाकून घेते थोडी, आपला घरगुती मसाला, थोडा काश्मीरी मसाला घेतला आहे. तर याच्यात मी मीठ पण टाकून घेते आणि ह्याला मिक्स करून घेते. हे बघा, ह्याच्यात मी सगळे मसाले आणि मीठ पण टाकून घेतलेलं आहे. पहिल्यांदा मी हे असंच कालवते हाताने. ते कालवल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. ह्याच्यात थोडं पाणी पण टाकायला लागेल आपल्याला, जसं जसं कालवायचं तसं दाखवते. मला एका हाताने नाही जमत, मी कालवते आणि त्याच्यात थोडं पाणी टाकून परत तुम्हाला दाखवते. हे बघा, मी आता हे कालवून घेतलेलं आहे, याच्यात थोडं पाणी पण टाकलेलं आहे आणि असंच कच्चं ठेवलेलं आहे त्याचं. तर असं त्याचं मी हे बनवलं, पेस्ट बनवलेली आहे. आता ह्याच्यात आपण शेंगट टाकून घेऊया आणि हे सुद्धा हाताने मिक्स करून घेते मी. हे बघा, मी आता शेंगट पण याच्यात टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. एकदम साधे आणि सोपी पद्धत आहे. आपल्याला मसाले शिजवायचे नाही, तर डायरेक्ट आपण मसाल्यांमध्ये शेंगट मिक्स करून घेतलेलं आहे. आणि याच्यात आता थोडं पाणी टाकून घेते आणि गॅसवर ठेवते. हे बघा, मी त्याला गॅसवर ठेवलेलं आहे, फास्टच ठेवलं आहे गॅस. आता याला आपल्याला एक उकली काढून त्याच्यानंतर आपण त्याच्यात चिंचेचं पाणी घालणार आहोत. तर पहिले एक उकली काढून घेते, त्याच्यानंतर चिंचेचं पाणी टाकून घेते. हे बघा, आता मस्तपैकी शेंगटाला उकळी आलेली आहे. त्याच्यात मी चिंचेचं पाणी घालून घेते.
तुम्ही चिंचेऐवजी याच्यात कोकमसुद्धा घालू शकता, म्हणजे आपल्या आपल्या टेस्टप्रमाणे. कोकमाचं एवढं म्हणजे मला एवढा आंबटपणा नाही कोकमाचा जाणवत, म्हणून मी चिंचच वापरते जास्त. माझ्या नव नव्याण्णव पर्सेंट रेसिपीमध्ये मी चिंचच वापरते, ज्याच्यात वापरायची असेल त्याच्यात. मी याच्यात चिंच टाकले, चिंचपाणी. आता हे आपल्याला मस्त की सुक्कं बनवून घ्यायचं आहे, एकदम बनण्याचं थोडासा उगाच ओलसट असं ठेवायचं आहे. तर त्याप्रमाणे मी त्याच्यात पाणी पण घातलं, ते शिजायला टाईम नाही लागत. तर आपलं शिजला की तुम्हाला दाखवते. हे बघा, मस्तपैकी आपला शेंगट शिजत चाललेला, त्याला टाईम नाही लागत शिजायला. पण आपण आता चिंचेचं पाणी टाकलं आहे, ते थोडा त्याचा एकदम पण आंबटपणा नको आहे, ते कसं थोडं शिजायलाच पाहिजे. शिजल्यानंतर त्याचा जो आंबटपणा असतो ना, तो मच्छीमध्ये उतरला ना की मस्त असं म्हणजे त्याचा टेस्ट पण येतो. तर ह्याला जास्त आपण हलवायचं नाही आहे. मी अजून ह्याला पळी लावलेली नाही आहे की चमचा लावलेला नाही आहे, मी फक्त पकडणे त्याला असं हलवून घेते, जेणेकरून ते तुटणार नाही. कारण की मच्छी छोटी असते ना ही, मग जेणेकरून तुटणार नाही त्याच्यासाठी अशी पकडणे हलवायची. त्याला जास्त चमचा वगैरे असं घाटा मारत नाही राहायचा, गाठली नाही मारत राहायची. तर चला, आपला मस्त की शेंगट तयार होतो आहे. मस्त की आपलं शेंगट माशाचं कालवण तयार झालेलं आहे. मी आता गॅस बंद करते आणि त्याच्यावर कोथिंबीर टाकते. कोथिंबीर पण टाकून घेत घातले घेतलेली आहे. तर बघा, मस्तपैकी असा आपला शेंगट माशांचा रस्सा तयार झालेला आहे. तर ह्याच पद्धतीत तुम्ही बोंबील पण बनवू शकता. ओले बोंबील असतात ना आपले, ते पण बनवू शकतात. छोटे छोटे असतात बघा, एकदम मोठे नाही, छोटे छोटे. ते पण असे कालवून तुम्ही बनवलात ना तरी मस्त लागतं. त्याचं पण सेम अशाच पद्धतीत बनवलात ना ते पण छान होतं. तर कशी वाटली रेसिपी आपली कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आवडलीच असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.